हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता वाजले आहे सकाळचे साडेसात. तर आता बनवायचा आहे मला नाश्ता. तर नाश्त्यासाठी आज मी काही वेगळंच बनवणार आहे. आपण तर दरवेळेस बनवतो तर पोहे, उपमा वगैरे वगैरे काहीतरी बनवत असतो. तर आज मी वेगळा असा नाश्ता बनवणार आहे, तर तो तुमच्याशी शेअर करणार आहे. काय बनवणार आहे ते तुम्ही नक्की पहा लास्टपर्यंत. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि ती कोणालाच माहीत नाही, पण मी बनवणार आहे. तर तुम्ही नक्की पहा त्याची रेसिपी काय आहे. तर चला आपण पाहूया काय रेसिपी बनवणार आहे. मी इथं काय घेतलेलं आहे तुम्हाला दिसतच आहे. इथं आहे मुरमुरे. तर हे मुरमुऱ्यांचं मी काहीतरी रेसिपी बनवणार आहे वेगळी, ती तुम्ही पहा नक्की. तर आता याला स्वच्छ असं आपण धुवून घेऊया दोन पाण्याने, कारण का ह्याला थोडंसं फार काळपट पाणी असतं. तर आता आपण हे धुवून घेऊया. तर आत्तापर्यंत तुम्ही याचा वापर म्हणजे चिवडा, भेळ वगैरे बनवण्यासाठी केला असेल, माहिती आहे मला. पण आता तुमचं ह्याचा वापर तुमच्या घरात जर फटकन नाश्ता बनवायला काही नसेल तर तुम्ही नक्कीच याचा नाश्ता बनवून आपल्या मुलांना किंवा घरातल्यांना खायला घालू शकता. की खूप छान अशी साधी रेसिपी आहे. तर याला ते छान असं धुवून घेऊया. बघा याच्यामध्ये असं काळं काळं पाणी निघतं, हे पाहू शकता किती घाण पाणी आहे. कारण का आता ह्याला आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि घेताना मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे, कारण का हे कसं आहे पाणी टाकल्यावरती फुगतं. याला जे आहे असं हाताने काढून घ्यायचं, पाणी याच्यात नाही चाळणीमध्ये ओतायचं, कारण का ते पाण्याची घाण आहे ती परत आपल्या याच्यावर बसू शकते. म्हणून छान असं फक्त हे करून घ्यायचं, हाताने घ्यायचं काढून. पाहू शकता पाणी आपलं किती खराब आहे. तर आपल्याला जे आहे परत आपल्याला स्वच्छ असं फक्त पाण्याखाली असं हे करून घ्यायचं आहे. आता आपलं धुवून झालेलं आहे आणि याला छान असं आपण बाजूला ठेवून देऊया. तर याला असं बाजूला ठेवू, म्हणजे ह्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण हे होऊन जाईल. तोपर्यंत आपण याच्यासाठी काय काय लागणार आहे ते साहित्य बघूया. तर आता याच्यासाठी काय काय लागणार आहे, तर जसं आपण पोह्यांना घालतो सेम तसंच घालायचं आहे. तर मुरमुरा पोहा बोलतात याला, तर ते आपण बनवणार आहोत. तर इथं मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे आहे, कांदा आहे आणि टोमॅटो आहे आणि तो कोथिंबीर आहे. तर कोथिंबीर लगेच नाही टाकणार आहे, त्याच्यामुळं बनवून पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपलं कोथिंबीर टाकायची.
तर आपल्याला आता हे जे आहे तर हे आपल्याला कढईमध्ये बनवून घ्यायचं आहे, पण लगेच नाही, एक दहा मिनटं आपल्याला ते भिजवलं आहे, ते छान असं सुटसुटीत मोकळं झालं पाहिजे, त्याच्यात पाणी न राहता. म्हणजे आपलं जे आहे जसं पोहे सुटसुटीत होतात तसं ते सुद्धा होतं. तर तुम्हाला मी ते नक्की दाखवेन, तुम्ही नक्की पहा. आपण तेल टाकून जिरी मोहरी आणि हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे, कांदा वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता हे छान असं आपण फ्राय करून घेऊ. तर आता हे पाहू शकता किती छान असं असं एकदम सुटसुटीत झालेलं आहे. असं भिजवून भिजवून झाकून ठेवायचं, म्हणून त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पूर्ण हे होऊन जातं, निघून जातं त्यातलं पाणी आणि असे होतं. बनवायच्या आधी एक दहा मिनटं त्याला छान असं पाण्यातून स्वच्छ धुवून मग चाळणीमध्ये ठेवायचे पाणी निथळायला. लगेच लगेच बनवायचं नाही, नाही तर मग चिकट होऊ शकतं तुमचं ते. ही रेसिपी जी आहे ती झटपट होते आणि अगदी त्याला असं काही लागत नाही आणि वेगळी टेस्ट असते याची. आता याच्यामध्ये आपण हळद वगैरे टाकून घेऊ. तर आता याच्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे, छान असं हळद. तर याच्यामध्ये जे आहे टॅमॅटो टाकणार आहोत. तर याच्यामध्ये जे आहे हे ते आपण इथे टाकून घेऊ. तर आपलं पाहू शकताय हे असं झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. खूप छान लागतं खायला, जसे पोहे लागतात तसेच लागतं, फक्त थोडीशी टेस्ट वेगळे लागते.
तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करून पहा, तुमच्या मुलांना पण आवडेल. तर तुम्ही याच्यावर शेव वगैरे पण टाकून खाऊ शकता. नसं आवडत तर असंही खाल्लं तरी चालेल आणि असं लिंबू शेव वगैरे खा टाकून खाऊ शकता. तर आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.